तर मी काय गाडी बांधून गेली नव्हती, तर मी महामंडळ बसमध्ये गेली होती. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकाला हिंमत असते का हो? परमेश्वरानं मला हिंमत दिली. मग मी हिमतीने एवढी राहिले, मला रडणं जरी आलं तर मी ह्यांना दाखवलं नाही मी रडायले म्हणून. मी गुपचूप सीटच्या खाली मुंडकं करून मी खूप रडले, पण ह्यांना मी हिंमतच दाखवली आणि आम्ही दवाखान्यात गेलो. ह्यांना म्हणलं काहीच होत नाही हो, चांगलं होते, काही होत नसते, किती बी लागलं तर इलाज होते, काही होणार नाही, असं म्हणून ह्यांना मी उलट धीर देत होते, धीर. माझ्या मोठ्या मुलाला मी फोन केला, असं असं झालं आहे म्हणलं, त्याला बोलले. त्याला बोलताना मात्र मी रडले जरासं, कारण हे नव्हते माझ्याजवळ. मला यांचीच काळजी की मी यांच्यासमोर जर रडले तर ही हिंमत हारतील आणि करता पुरुष जर हिंमत हारत असेल तर ते काही योग्य नाही, म्हणून मी यांच्यासमोर मला दुःख होऊन पण मी दुःख न झाल्यासारखं हिमतीनं मी त्या प्रसंगाला हाताळले. तर मग माझ्या मुलाला सांगले, मुलाला म्हणलं लवकर निघ, जसे आहे तशा अवस्थेत. तो पण निघाला तिथून. मग आम्ही दवाखान्यात पोहोचल्यानंतर त्याला बघण्यासारखी कंडिशनच नव्हती, एवढा त्याला मार लागलेला. पण दवाखान्यात रडू देतात का हो? रडू देत नसतात. आणि मी फक्त यांच्या, मी आई असून पण यांच्या काळजीपोटी मी स्वतःला एवढं सावरलं, एवढं सावरलं की सांगूच नका. मी बाजूला आडवं तिडवं जाऊन, बाथरूमला जाऊन, बाथरूममध्ये जाऊन रडत होती, पण ह्यांच्यासमोर रडत नव्हती, कारण हे हिंमत हारू नये आणि यांचं जर काळीज फुटलं तर, यांना जर हिंमत हारली तर हे कसं होणार. आणि मी आजूबाजूला बाथरूमला जायचं म्हणून म्हणायची आणि बाजूला जाऊन रडायची, थोडं गेटपाशी येऊन रडायची. अशी मी रडून आम्ही हा प्रसंग हाताळला. आम्ही त्याला घेऊन आम्ही दवाखान्यातही होतो. मी सारखी त्यांना हिंमत द्यायची की चांगलं होणार आहे हो, हो कमी होणार आहे हो, आज फरक वाटत आहे हो, अशी मी हिंमत द्यायची. आपल्या जीवनात लहान मोठेच बरे वाईट प्रसंग येतात, पण ते प्रसंगाला हाताळणं खूप गरजेचं असते. असा हा आमच्या जीवनातला आलेला प्रसंग आज 6-7 महिन्याखालचाच, पण मी एवढा हिमतीनं त्या प्रसंगाला हाताळलेला आहे की सांगू नका. कारण सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे तर हिंमत आहे. आज हार्ट अटॅकचं प्रमाण कशामुळे वाढलं हो? आपल्या जीवनामध्ये बरा वाईट प्रसंग झाला की माणूस काय करतो माहीत आहे? हतबल होऊन एकदम मनाला शॉक लागल्यासारखा करतात आणि मनाला शॉक लागला, हृदयाला शॉक लागला की हार्ट अटॅक येतोच. आपल्या मनाला लागण्यासारख्या गोष्टी घडल्या की हार्ट अटॅक येतोच. पण जर आपल्यामध्ये हिंमत नावाची गोष्ट असेल, आपलं हृदय जर खंबीर असेल आपल्याला काहीच होत नाही. म्हणून काय करायचं आहे माहीत आहे का? माझा आजचा खरंच एक जिव्हाळ्याचा विषय असा आहे की प्रत्येकाने हिंमत धरली पाहिजे. प्रसंग येणार, प्रसंग जाणार, होणार, जे व्हायचं ते होणारच आहे. जे घडणार आहे, नियतीनं जे ठरवलं त्याच्यात आपल्याला हस्तक्षेप करताच येणार नाही. पण आपल्याला त्याच्यामध्ये हिमतीनं मात्र सामोरं जावं लागतं. सगळ्यात काय मोठी आहे तर जगात सगळ्यात मोठी हिंमत आहे. आणि ती हिंमत जर आपण प्रसंगात दाखवली, आज माझा स्वतःचाच मी प्रसंग या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की त्या प्रसंगातून तुम्हाला समजून येईल की माणसाला प्रसंग किती नाजूक होता आणि त्या नाजूक प्रसंगामध्ये हिंमत कशी दाखवली. आणि खरंच हिंमतीनं जगा. तुम्हाला मी सांगते, हिमतीनं जर जगल्या तुम्ही, हे बघा, हिंमत नसल तर काय होणार आहे माहीत आहे? राई ही पर्वता एवढी दिसणार आहे आणि हिंमत जर असेल तर पर्वता एवढं दुःख हे राई एवढं दिसणार आहे. हे कशामुळे होणार आहे? फक्त हिमतीमुळं. आता पर्वता एवढं माझ्याकडे दुःख होतं, पण मला ते राई एवढं वाटलं. राई एवढं का वाटलं माहीत आहे? कारण माझ्याकडे हिंमत होती. माझ्याकडे हिंमत आहे, संयम आहे. मी तर म्हणते परमेश्वरानं मला कोणताच गुण दिला नाही असं नाही, माझ्याकडं सगळंच आहे. मी त्या परमेश्वराचे उपकारच कसे मानू हे मला समजत नाही. माझ्याकडं संयम आहे, माझ्याकडं समयसूचकता आहे, माझ्याकडं हिंमत आहे, माझ्याकडं म्हणजे शांत डोक्याने विचार करण्याची क्षमता आहे. अजून काय पाहिजे सांगा? मी कुठलीही गोष्ट विचार केल्याशिवाय करत नाही. आता माणूस चुकीचा पुतळा आहे, माणूसच चुकतो. माणूस नाही चुकणार तर कोण चुकणार आहे सांगा? तर कधी कधी चुकतही असतील निर्णय. आयुष्य आहे, आयुष्यात निर्णय आपले चुकणार नाही तर कोणाचे चुकतील? पण होता होईपर्यंत जीवन जगताना आपण काय केलं पाहिजे माहीत आहे? विचार करून वागलं पाहिजे आणि विचार करून निर्णय घेतले पाहिजे. तर हा असा हिंमत ह्या विषयावरचा माझा हा आजचा व्हिडिओ आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल तर ह्या व्हिडिओला सबस्क्रायबर करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया मांडा, आपल्या प्रतिक्रिया पाठवा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा. तुम्हाला मी मराठी समजणाऱ्याला सांगते की तुम्हाला शेअर कमेंट सबस्क्रायबर करा का म्हणते, जर मी व्हिडिओ टाकला, तुम्ही जर सबस्क्रायबर असाल किंवा तुम्ही सभासद झालेले असाल, खाली मराठीमध्ये असते बघा सभासद जोडा म्हणून, तर तुम्हाला मी टाकलेला व्हिडिओ टाकल्या टाकल्या बघायला मिळणार आहे. आणि माझ्या चॅनलवर असेच जवळचे, घरातले, जिव्हाळ्याचे, प्रेमाचे असे व्हिडिओ असतात, आपल्या फायद्याचे व्हिडिओ असतात. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघून सहकार्य करा. नमस्कार.